नमस्कार मित्रांनो, नुकताच बारावीचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यानंतर आता दहावीचा रिझल्ट कधी लागणार अशा प्रकारचा प्रश्न सध्या राज्यभरातील अनेक पालक आणि विद्यार्थ्यांकडून उपस्थित करण्यात येत आहे. विद्यार्थी आणि पालकांना दहावीचा निकालाची चिंता लागलेली आहे. निकालानंतरही विद्यार्थ्यांनी पालकांची मोठ्या प्रमाणात पुढील प्रवेशासाठी धावपळ होत असते. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कडून इयत्ता दहावी म्हणजेच S S C S S C result Maharashtra परीक्षेचा निकाल लवकरच जाहीर होण्याची शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. हा निकाल मंडळाच्या अधिकृत वेबसाईट्स जसे की महासकबोर्ड इन, मायचरेसल निक इन आणि इन यावर जाहीर केला जाणार आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर लगेच राज्यभरातील सर्व विद्यार्थ्यांना थेट लिंकद्वारे आपला निकाल पाहता येणार आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे जय हिंद, जय महाराष्ट्र.